राम राम ट्रेडर्स, majhemarketच्या chart काय सांगतो या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. यामध्ये आपण येणारा जो काही आठवडा असेल म्हणजे या केसमध्ये अठरा ते बावीस मार्च दरम्यान निफ्टी, बँक निफ्टी किंवा ओव्हरऑल मार्केट कशा पद्धतीने कामकाज करू शकतं, बाईंगसाठी किंवा सेलिंगसाठी आपल्याला काय संधी मिळू शकतात हे पाहण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यामध्ये आपण फक्त आणि फक्त चार्टवरती जे दिसतंय म्हणजे प्राईस ॲक्शन ज्याला आपण म्हणतो त्याच्या आधारे अंदाज मांडण्याचा प्रयत्न करत असतो की मार्केटमध्ये अपसाईड राहू शकते किंवा डाऊनसाईड राहू शकते आणि त्यावरतीच मग आपण आपला प्रत्येक दिवस प्लॅन करत असतो. त्याच्यामध्ये डेली ॲनालिसिसचे व्हिडिओ तर येतच असतात. आता या आठवड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी घडणार आहेत. त्यामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट काय आहे तर इलेक्शन डिक्लेअर होऊ शकतं. कदाचित हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, तीन वाजताचा टायमिंग आहे बहुतेक, परंतु इलेक्शनच्या डेट डिक्लेअर झालेल्या असतील आणि मग त्यानंतर किती टप्प्यामध्ये इलेक्शन होईल वगैरे वगैरे हे पाहायला मिळणार आहे आणि त्याचा इम्पॅक्टसुद्धा आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची जी डेव्हलपमेंट आहे गेल्या काही दिवसापासून चालू आहे ती आहे एस बी आय आणि सुप्रीम कोर्ट यांच्यामध्ये जे काही चालू आहे सध्याला. सुप्रीम कोर्ट अगदीच सर्व गोष्टी क्लिअर होण्याच्या दृष्टीने पावलं उचलत आहेत. म्हणजे एस बी आयने जे काही इलेक्ट्रॉल बॉन्ड दिले त्यामध्ये बरंचसं त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला आणि वेळोवेळी एस सी काय करते, फटकार लावते आणि आता लास्ट डेट अठरा तारीख दिलेली आहे की जे I D आहेत म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डवरती जे काही नंबर्स असतील त्या त्याने मॅचिंग सोपं होणार आहे किंवा रादर ते पूर्ण मॅचिंग करून देण्याचाच आदेश आता सुप्रीम कोर्टने दिलेला आहे. त्याच्यामुळे या आठवड्यामध्ये अठरा तारीख ही सुद्धा महत्त्वाची असणार आहे, कारण का त्याचा बराच इम्पॅक्ट होऊ शकतो की कोणी बॉन्ड खरेदी केले, कोणी कोणत्या पार्टीला बॉन्ड दिले, त्याचा काही इम्पॅक्ट झालेला आहे का पॉलिसी मेकिंगमध्ये, तर याचा परिणाम आपल्याला मार्केटवरती सुद्धा बऱ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतो, स्पेशली एस बी आयवरती आणि मग पूर्ण बँकिंग सेक्टरवरती सुद्धा त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे फेड. फेडच्या जे काही रेट आहेत ना त्याबद्दल बऱ्याच दिवसांपासून कयास लावले जा जात आहे, पण कदाचित येणाऱ्या आठवड्यामध्ये जे काही फेडची मीटिंग होईल त्यामध्ये क्लिअर होऊ शकतं की फेड रेट कट करणार आहे किंवा नाही करणार. आणि मग जर नाही करणार ही गोष्टी बऱ्यापैकी आहेत सगळ्यांच्या माहितीमध्ये आणि त्या दृष्टीने मार्केटचा बिहेव जो झालेला आहे त्या गोष्टी एनकॅश केलेल्या आहेत मार्केटने. पण जर याच्यापेक्षा काही वेगळं आलं, कारण का जेरेमी पॉवेल प्रसिद्ध आहेत, त्यांच्या जी बयानबाजी आपण ज्याला म्हणतो त्याच्यासाठी प्रसिद्ध आहेत, आणि जर तसं काही होताना पाहायला मिळालं तर मग त्याचा मोठा इम्पॅक्ट मार्केटवरती आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि मग त्याबरोबरच ग्लोबल सध्याला विकनेस आहे ग्लोबल मार्केटमध्ये, पूर्ण ग्लोबल मार्केट असेल किंवा क्रूडच्या प्राईस अगदी पंच्याऐंशी डॉलरच्या वरती आहे जर तुम्ही आता जाऊन चेक केलं तर त्या पद्धतीने, आणि बाकी सगळे मार्केट थोडेफार बेरिश फॉर्मेशन बनवत आहेत, बेरिश आहेत असं नाही, फॉर्मेशन बनवत आहेत. मग आता त्याचा इम्पॅक्ट आणि चार्ट कशा पद्धतीने संकेत आपल्याला येणाऱ्या आठवड्यासाठी देतोय ते आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. पण मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा चर्चा झालेली होती की प्राईस ॲक्शन बुलिश आहे. इथपर्यंत तुम्ही पाहिलं तर प्राईस ॲक्शन काय आहे, बुलिश आहे, परंतु मार्केटचा अंडर करंट जो आहे ना तो बेरिश आहे. आणि मग एवढी मोठी रेड कॅन्डल आपल्याला उभी राहताना पाहायला मिळाली. आणि नॉर्मली बुलिश मार्केट ज्यावेळेस असतं किंवा मार्केट टॉपला असतं त्यावेळेस काय होतं, पाठीमागच्या एक दोन आठवड्याची जी तेजी आहे ना ती एकच कॅन्डल खाऊन घेते. इथे तसंच पाहायला मिळालं, इथे सुद्धा जवळजवळ तीन आठवड्याची तेजी मार्केटने खाऊन घेतलेली होती, इथे सुद्धा तेच आपल्याला होताना पाहायला मिळालं होतं. जवळजवळ हे तीन चार आठवडे किंवा पूर्ण इथे सुद्धा त्याच पद्धतीने कॅन्डल बेरिश कॅन्डल शक्यतो मोठ्या बनतात या मार्केटमध्ये. म्हणजे याचा अर्थ सगळंच बिघडलंय का, तर नक्कीच नाही आहे. पण हा आठवडा खूप सावध ट्रेड करण्याचा असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं वीकलीवरती जर तुम्ही पाहिलं तर ही लेवल खूप महत्त्वाची निघून येत आहे. ती लेवल आहे एकवीस आठशे तीस. म्हणजे या लेवलच्या खाली जोपर्यंत मार्केट क्लोजिंग देत नाही, अगदी आठशे तीस ते आठशे पंच्याहत्तर हा पन्नास साठ पॉईंटचा झोन आहे. मी आठशे तीस का सांगतोय? सेफर साईड आठशे तीसच्या खाली जर मार्केट वन डे क्लोज होते किंवा आवरली क्लोजिंग देते ना तर एक वीकनेस मार्केटमध्ये येऊ शकते आणि ते वीकनेस मार्केटला कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतात तर एकवीस दोनशेपर्यंतचा प्रवाससुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि कदाचित तो या वीकमध्ये सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळजवळ सातशे ते आठशे पॉईंटचा फॉल होऊ शकतो का? तर होऊ शकतो. पण आपण डायरेक्ट एकवीस दोनशेसाठी ट्रेड प्लॅन करणार आहे का? कारण का जर एकवीस आठशे तीस म्हणजे इथून जर विचार केला तर दोनशे पॉईंट वरती आपले ऑलरेडी जाणार आहे, त्याशिवाय आपल्याला बेरिश फॉर्मेशन मिळणार नाही किंवा जो ट्रिगर होणार आहे बेरिश ट्रेडसाठी तो आठशे तीसच्या खाली, म्हणजे खाली राहतात फक्त सहाशे पॉईंट. त्यामध्ये सुद्धा अगदीच आपण दोनशेसाठी ट्रेड प्लॅन करणार आहोत का? तर नाही, आपण चारशे तीससाठी ट्रेड प्लॅन करणार आहोत. आणि जर काही निगेटिव्ह न्यूज असेल आणि चारशे तीस जरी ब्रेक झालं तर मग आपण खालच्या लेवलसाठी ट्रेड प्लॅन करणार आहोत. अपसाईड कुठे आहे? तर पहिला अपसाईडचा संकेत इथून जवळच आहे, तो आहे बावीस हजार एकशे वीस याच्यावरती येणार आहे. पण पुन्हा एकदा सांगतो, अपसाईडला एवढी मोठी रॅली एक्सपेक्ट करू नका. डाऊन साईडला मार्केटची कॅन्डल जर अशी बनली ना तर अपसाईडला जरी बनली तरी ती या पद्धतीची असू शकते, म्हणजे जास्त मोठी कॅन्डल अपसाईडला बनणार नाही. त्याचं कारणही तसंच आहे, ग्लोबल प्रेशर आहे, इतर गोष्टी. डेली कॅन्डलवरती पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीचं कामकाज चालू आहे. जर या कॅन्डल पाहिल्यात तर काय लक्षात येतं आहे, बुधवारी जो काही फॉल झाला आहे ना त्यानंतर मार्केटमध्ये नक्कीच मोठा फॉल झालेला नाही आहे किंवा मार्केटने सस्टेन केलेलं आहे. पण काय झालं आहे, दोन्हीही इनसाईड कॅन्डल आहेत, ही आणि ही त्याच्यामध्येही, म्हणजे एवढी मोठी मदर कॅन्डल आहेत आणि चो-, दोन छोट्या छोट्या बेबी कॅन्डल आपण ज्याला म्हणतो. आता अशा पद्धतीचं फॉर्मेशन बनल्याच्या नंतर एक कन्फ्युजन नेहमी राहतं की काय, की मार्केट इथे काय करतं आहे, सस्टेन करून इथे सस्टेन करून पुन्हा अपसाईड पकडू शकतं. पण जर सस्टेन करून मार्केटने अजून एखादा दिवस इथे घालून जर ब्रेकडाऊन दिला ना तर पुन्हा एवढीच मोठी कॅन्डल उभी राहण्याची शक्यता निर्माण होते. म्हणून अपसाईडला जर आता प्लॅन करायचा असेल तर ॲटलिस्ट या ग्रीन कॅन्डलचा हाय जो आहे ना तो निघाल्याच्या नंतरच आपल्याला एक चांगली मुवमेंट येईल. आणि तो हाय किती आहे तर बावीस दोनशे वीसच्या आसपास, बावीस दोनशे आहे राऊंड फिगर, परंतु जोपर्यंत बावीस दोनशे वीस म्हणजे इथे शंभर पॉईंटचा प्लॅन होऊ शकतो, पण याच्यामध्ये बुलिशनेस मिळणार आहे का नाही. म्हणजे बावीस एकशे वीसच्या वरती तुम्ही विचार करू शकता मार्केटमध्ये स्ट्रेंथ आहे, परंतु बावीस दोनशे वीस ब्रेक झाल्याच्या नंतर मग पुन्हा बावीस चारशे आणि बावीस पाचशेचा प्रवास आपण पाहणार आहोत. शंभर शंभर पॉईंटच आहे, अगदीच राऊंड फिगरच घेऊन चला. एकशे वीस नंतर दोनशे वीस, दोनशे वीस नंतर तीनशे वीस आणि तीनशे वीस नंतर चारशे वीस, चारशे पन्नास या झोनसाठी आपण तयार राहायचं आहे. हे सुद्धा डिनाय करून चालणार नाही. या कॅन्डलमुळे जरी आता मार्केटमध्ये बेरिश असेल तरीही हाच तो आठवडा आहे ज्याच्यामध्ये ए टी एच बनलेला आहे. निफ्टीचा जो ए टी एच आहे ना तो याच आठवड्याच्या सुरुवातीला बनलेला आहे, त्याच्यामुळे अगदीच काही खराब झाले अशातला भाग नाही आहे, परंतु येणारा आठवडा यासाठी आपल्याला प्रिपेअर राहणं गरजेचं आहे. अपसाईड समजलेले आहे एकशे वीस, दोनशे वीस आणि तीनशे वीस अशा पद्धतीने शंभर शंभर पॉईंट म्हणजे छोटे छोटे कॅन्डल आपण अपसाईडला गेलं तर एक्सपेक्ट करतोय. पण जर डाऊन साईड अगदीच परफेक्ट इथे तुम्ही ड्रॉ केलं तर तुमच्या लक्षात येईल काय केलं आहे मार्केटने, अगदी दोन ते तीन वेळा प्रयत्न केलेला आहे. हा झोन तुम्ही मार्क करून ठेवा आणि जेव्हा याच्या खाली आपण ब्रेकडाऊन देणार आहोत ना तर पुन्हा एकदा मग मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. ही लेवल आहे किंवा अगदी एकवीस दोनशेपर्यंतचा प्रवाससुद्धा आपण पाहू शकतो. आणि जरी सहाशे पॉईंट बँक निफ्टीसाठी मोठे वाटत असले ना तरी सध्याची परिस्थिती पाहता पुन्हा जर मार्केटने अजून एखादा दिवस इथे होल्ड करून ब्रेकडाऊन दिलं ना तर या पद्धतीची कॅन्डल उभी राहिली किंवा पाहायला मिळाली तरी आश्चर्य वाटून घेण्याचं कारण नाही आहे. म्हणजे आठशेपर्यंत आपण सेफ आहोत, त्याच्या खाली मग सहाशे असेल, चारशे तीस असेल किंवा अगदी दोनशे तीस या लेवलसाठी आपण प्लॅन करणार आहोत. आणि मध्ये ज्या लेवल आहेत ना ते डेलीमध्ये एक्सप्लेन केले जाते. आत्ता फक्त वीकलीवरती फोकस करा, बाकीच्या डेलीच्या लेवल तर आपल्या येतच राहतील. आता त्याबरोबर बँक निफ्टीचं एक थोडक्यात पाहून घेऊया की बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं. आणि याबरोबरच हे अगदी काटेकोरपणे लक्षात ठेवा की या वीकमध्ये खूप सारे इव्हेंट आहेत, त्यामुळे प्रत्येक इव्हेंटचा एक इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणून लेवल थोड्या लवचिक या आठवड्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं? बँक निफ्टीमध्ये तरी क्लिअर कट ज्याला आपण डाऊन साईड म्हणतो ना ती पाहायला मिळते. मार्केट ट्राय करते, जरी इथे हायर हाय फॉर्मेशन दिसत असलं ना तरी यानंतर मार्केटला वरती जाता आले नाही आहे. म्हणजे सत्तेचाळीस चारशे खूप क्रिटिकल झोन बनत आहे. इथे ट्राय केलेलं होतं परंतु मार्केटने सस्टेन केलेलं नाही. आणि कॅन्डल जरी पाहिलं ना वीक मोठे बनत आहेत परंतु कॅन्डल वीक आहेत, लक्षात घ्या. छोटे छोटे कॅन्डल बनतात, कॅन्डलमध्ये सध्याला बॉडी नाही आहे. म्हणजे जर आता इथून खाली मार्केट जाते ना तर अगदी क्लिअरली पाहायचं झालं तर हे एक टार्गेट आहे अगदी पंचेचाळीस पाचशेच्या आसपास आणि चव्वेचाळीस पाचशे, म्हणजे हा सगळ्यात महत्त्वाचा झोन आहे चव्वेचाळीस पाचशे. जो क्लिअर विकनेस किंवा एक शार्प कट ज्याला म्हणतो ना तो चव्वेचाळीस पाचशेच्या खाली येणार आहे. म्हणजे इथून जवळजवळ दोन हजार पॉईंट मार्केटवरती आहे. हे दोन हजार पॉईंटच्या नंतरसुद्धा फॉल आहे. म्हणजे बँक निफ्टीमध्ये काळजी करण्याचं कारण निफ्टीपेक्षा जास्त आहे हे समजून घ्यायचं आहे. आणि वरती जोपर्यंत सत्तेचाळीस चारशे निघत नाही तोपर्यंत काहीही मार्केटमध्ये किंवा बँक निफ्टीमध्ये पॉझिटिव्ह आहे असं म्हणण्याचं कारण नाही आहे. सत्तेचाळीस चारशेच्या वरती मग अठ्ठेचाळीस हजार असेल किंवा ऑल टाईम हाय जो अठ्ठेचाळीस पाचशे अठ्ठेचाळीस सहाशेच्या आसपास आहे तिथपर्यंत जाऊ शकतं, परंतु याची शक्यता कमी आहे. आता डाऊन साईड कुठपर्यंत कधी ट्रिगर होईल तुमचं? पहिली गोष्ट ही जी लेवल आहे म्हणजे शुक्रवारी जो लो बनलेला आहे जर तो ब्रेक होतोय ना तर आपण डायरेक्ट मग पंचेचाळीस आठशे किंवा शेहेचाळीस हजार ही लेवलसुद्धा पाहू शकतो. पाचशे पाचशे पॉईंट तुम्ही पकडून चला. लोच एक्झॅक्ट लेवल आपण पाहूयात, लो काय आहे याचा, तर तीनशे म्हणजे शेहेचाळीस तीनशे हीच महत्त्वाची लेवल आहे. जर शेहेचाळीस तीनशेच्या खाली मार्केट अगदी एक तास जरी बंद होतोय ना तरी मग पहिलं टार्गेट हे शेहेचाळीस हजार, दुसरं पंचेचाळीस पाचशे आणि अगदी चव्वेचाळीस आठशेपर्यंतचा प्रवाससुद्धा तुम्हाला पाहायला मिळू शकतो. हे तीन टार्गेट आहे. पण त्यावेळेस एस बी आयचा खूप मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळणार आहे की काय होतंय किंवा इलेक्ट्रल बॉन्डचं काय परिणाम होतोय. जरी आपल्याला असं दाखवलं जात असलं की इलेक्ट्रल बॉन्डचा परिणाम होत नाही आहे तरी ते होताना पाहायला मिळतंय की कोणत्या कंपन्यांनी काय केलेलं आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून तुम्ही सोशल मीडियावरती पाहतच असाल की कशा पद्धतीने कनेक्शन जोडले जात आहेत, तर त्याचा परिणाम पाहायला मिळू शकतो. आणि लास्ट होप मग आपला चव्वेचाळीस पाचशेच्या आसपास आहे. म्हणजे आपण डाऊनसाईडच्या लेवल जास्त डिस्कस केल्यात याचा अर्थ मार्केटमध्ये सगळंच खराब आहे का, तर नक्कीच नाही. परंतु जे फॉर्मेशन बनलं आहे ना त्या फॉर्मेशनला आपल्याला ट्रेड करायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. जर मार्केट पुन्हा एकदा इथे सत्तेचाळीस चारशे आणि तिकडे बावीस दोनशे वीसच्या वरती निघालं तर मार्केट जी त्याची चाल आहे ती पकडणार आहे. म्हणजेच डाऊनसाईडचा विचार करून जाणं गरजेचं आहे की मार्केटमध्ये काय होऊ शकतं या दोन्ही शक्यता घेऊन मार्केटमध्ये जायचे. याचा अर्थ बायस घेऊन जायचा नाही, मी पुन्हा सांगतो, कारण का हाच तो आठवडा आहे ज्यामध्ये निफ्टीचा ऑल टाईम हाय बनलेला आहे. हा काळजी करण्याची गरज कुठं आहे तर मिड कॅपमध्ये आहे आणि स्मॉल कॅपमध्ये आहे. गेल्या दोन महिन्यांपासून सांगतो मी, अगदी जानेवारीपासून मी स्वतः पोर्टफोलिओ कुकिंगला सुरुवात केलेली आहे. पण मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये सिव्हिअर फॉल आहे आणि इलेक्ट्रल बॉन्ड असेल किंवा election जे वातावरण असतात ना, तर सगळ्यात जास्त इम्पॅक्ट आपल्याला या स्टॉकवरती पाहायला मिळतो. पुढच्या आठवड्यामध्ये मी नक्कीच चर्चा करेन. निफ्टीचं एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे निफ्टी बँक निफ्टीची, तेही मी मंथली अनालिसिसमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल हा मार्च संपल्याच्या नंतर. त्यावेळेस आपण मिड कॅप स्मॉल कॅपविषयी सुद्धा चर्चा करूयात की काय होते. पण याच्यामध्ये सध्या तरी वेळ नाही आहे पैसा लावण्याची. बऱ्याच जणांना वाटतं की आता मार्केटमध्ये फॉल आहे. निफ्टी बँक निफ्टी जरी जागेवर असली तरी मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये चांगलं प्रॉफिट बुकिंग झालं आणि अजून थोडी जागा त्याच्यामध्ये शिल्लक आहे, म्हणून काही गडबड तिथे करण्याची आवश्यकता नाही आहे. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि विशेष म्हणजे तुमचे काही स्टॉक असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. टेलिग्राम चॅनलला त्याविषयीची माहिती शेअर केली जाईल. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Keep trading.